हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. चला, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इथं सकाळी सकाळी माझी घाई गडबड चालू आहे, कारण हा व्हिडिओ जो आहे तो दीप अमावस्या दिवशीचा व्हिडिओ आहे. थोडा उशीरच व्हिडिओ माझा येतो आहे, कारण शूट करून ठेवला होता पण मला टाकायला नाही जमलं, त्यामुळे मग राहून गेलं तसंच. आणि ते थोडासा व्हिडिओ माझा अंधारात असल्याने वाटतो आहे, कारण त्या दिवशी ना लाईट नव्हती आणि चार्जिंगचाच बल्ब फक्त चालू होता आणि त्यातल्या त्यात लाईट पण नव्हती. बाहेर आभाळ आलं होतं आणि खूप सारं म्हणजे पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे घरामध्ये असा पाहिजे तेवढा उजेड पडत नव्हता. त्यामुळे इथं व्हिडिओ थोडा काळा वाटतो आहे. नंतर थोड्या वेळाने मग लाईट आली होती. तर इथं सकाळी सकाळी ना अमावस्या, दीप अमावस्या होत असल्यामुळे ना, आणि गुरुवार पण होता, दोन्ही योग एक आला होता आणि गुरुपुष्प अमृत पण त्याच दिवशी होतं. त्यामुळे मग गॅसची पूजा वगैरे सगळं सकाळचं अगोदर उरकून घेतलं, नंतर बाहेरचं तुळशीची वगैरे पूजा करून घेतली, कारण गॅस जो आहे तो आपला अग्निदेवता आहे. गॅसची पूजा केल्याशिवाय आपली दिवसाची सुरुवात होत नाही, कारण पहिल्यांदा आपण आंघोळ करून आल्या आल्या अगोदर गॅसकडेच जातो चहा पिण्यासाठी, त्यामुळे मग आपली सुरुवात तिथूनच होते. त्यामुळे अगोदर त्याला नमस्कार करावाच लागतो आपल्या गॅसला, नंतरच आपले जे बी काही कामं आहेत तर ते करायला सुरुवात करायला पाहिजे रोज. पण पण रोज होतं नाही होतं, पण असंच अमावस्या, गुरुवार, पौर्णिमेला तरी नक्की करावं, म्हणजे महिन्यातून 2-3 वेळेस तरी कमीत कमी. तरी तर मी तसं तर रोज करायचा प्रयत्न करते, पण एखाद्या वेळेस राहून जातं माझ्याकडून, घाई गडबड वगैरे असल्याच्या एखाद्या वेळेस, पण तसं तर मी रोजच करते. तर इथं पहिल्यांदा मी चहा ठेवला आहे, चहा वगैरे चालू आहे माझा. आणि आज दीप अमावस्या आहे, तुम्हा सगळ्यांना दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे की माझ्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत खूप उशिरा पोहोचत आहेत. मी शुभेच्छा देऊन पण उपयोग काही नाही आहे, पण आता व्हिडिओ टाकायचा म्हटल्यावर व्हिडिओमध्ये शुभेच्छा तर देणं जरुरीचंच आहे. त्यामुळे तर इथं बघा माझा चहा वगैरे चालू आहे. आणि सकाळी सकाळी ना व्हिडिओ धरायला कोणीच नव्हतं, माझी मी स्वतःच व्हिडिओ इथं केला होता. इथं बघा थोडीशी लाईट आली होती, नंतर मग थोडासा उजेड दिसत होता. आणि आणि इथे ना माझी पकड काही सापडत नव्हती, मी खूप वेळ हुडकली पण काही ती सापडलीच नाही. नंतर उशिरा सापडली, पण तोपर्यंत इथे चहाची तलप माझी निघून जात होती, कारण मला उठल्या उठल्या अगोदर चहाचं दर्शन घेतल्याशिवाय बाकी मी कशाचंच दर्शन घेत नाही. भले तुम्हाला वाटतं असेल की मी देवदेव खूप करते म्हणून, पण माझ्यापेक्षा जास्त कितीतरी बायका अशा आहेत की जी चहाच्या अगोदर चहा पाणीसुद्धा न पिता देवधर्म वगैरे जे बी काय आहे तर ते करतात.
पण मला चहा पिल्याशिवाय नाही जमत. तर असं इथे माझी ना पूजा चालू होती. मी आधी घरची पूजा करून घेतली, कारण बाहेर पावसाचं वातावरण होतं, थोडाफार बारीक झिमझिम पाऊस पण यायला होता. त्यामुळे मग मंदिरात थोडा उशीर केला आणि शेजारच्या ताई येणार होते माझ्याबरोबर, त्यामुळे त्यांचं उरकत आहे का नाही, उरकत आहे का नाही, तोपर्यंत माझं म्हणलं चला घरचं तर उरकून घेऊ आपलं. मग हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. गुरुवार पण होता आणि अमावस्या पण होती.
आता मी चालले मंदिरामध्ये. हे बघा, ताट इथं भरून घेतले. आज अमावस्या आहे, तर आजपासून सांगायचं की रोज मी येणार आहे म्हणून. तर चला मग आता मी चालले मंदिरात.
तर इथे ना मी मंदिरात जाऊन आले आणि नंतर आल्याच्या नंतर स्वयंपाकाची तयारी केली, कारण स्वयंपाक केल्याशिवाय बाकीचे कामं कोणते होत नाहीत. कारण आपले जर सेवा वगैरे जर करत बसलो तर बाकीचे मग स्वयंपाकाला उशीर होतो, मग घरातले माणसं आपल्यावर चिडचिड करतात की तू सारखं देवदेवच करते, स्वयंपाकच करत नाही, असं तसं चालू असतं. त्यामुळे मी अगोदर देवपूजा केली, मंदिरात जाऊन आले, नंतर स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्याच्यानंतर मला सेवा करून घ्यायची, तर आमच्या मिस्टरांनी हे काम काढून ठेवलं होतं, कारण त्या दोन रूममधला कलर आधी देऊन घेतला होता आम्ही आणि मधले जी रूम आहे तर त्याची आत्ताच फरशी बसवली होती 2 दिवसापूर्वी. त्यामुळे मग तिथं पण कलर देऊन घेतला घरच्या घरीच. आणि एका रूमसाठी कुठं पेंटर वगैरे बोलवायचा, त्यामुळे आणि ते पेंटर पण कुठंतरी बाहेर गेला होता वाटतं, त्यामुळे मग आम्ही घरच्या घरीच कलर दिला, कारण कलर होता घरामध्ये शिल्लक. त्यामुळे मी आणि आमच्या मिस्टरांनी दोघांनी मिळून कलर दिला. आणि नंतर इथं तुळशीचं काम चालू होतं. हे तुळशीचं जे स्टाईल आहे तर ते आम्ही जे ते भैया कामाला आले होते त्यांच्याकडूनच माप घेऊन कट करून घेतल्या होत्या, का तर नंतर आपल्याला घरच्या घरी बसवता येतील त्यामुळे, कारण नंतर आपल्यापाशी साहित्य काही नसतं कट करायचं त्यामुळे. तर इथे बघा किती छान आमची तुळस दिसते. तुळशीचा सगळा मेकओव्हरच केलं आहे असं वाटायला लागले, जसं का तिला पार्लरमध्ये घेऊन गेलो होतो आम्ही असे वाटायला लागले तुळस दिष्ट लागण्यासारखी. कारण त्याला कडापा पण बाकीचे साईडला बसवला होता महादेव नंदी ठेवण्यासाठी. आम्ही म्हणलो होतो खालीच ठेवायची म्हणून, पण आमच्या मिस्टरांचं टोकं लई भारी चालतं, कारण त्यांनीच ते कडापा तिथे वरी बसवला. आणि तुळशी वृंदावन तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा, कारण मला तर खूप आवडलं, पण तुम्ही पण सांगा. कारण तुम्ही कमेंट नाही केलं तर मला समजत नाही की नेमकं तुमच्या मनात काय चालू आहे. एखाद्याचं असं होतं ना, मनात खूप काही असतं मला विचारायचं, पण त्यांना कमेंट करू का नको करू कोण असं वाटतं. पण कमेंट नाही केली तर मला समजणार नाही तुमच्या मनातल्या गोष्टी काय चालू आहेत. तर इथं संध्याकाळचा टाईम आहे आणि दीपपूजन असल्यामुळे सगळे दिवे वगैरे घासून ठेवले होते. आणि आता इथं सगळ्यामध्ये मी वाती वगैरे ठेवते, कारण कापसाच्या सुरक्या वगैरे श्रावण चालू व्हायच्या अगोदरच सगळ्या सुरक्या वगैरे काढून ठेवल्या होत्या. नंतर श्रावणामध्ये आपल्याला वाती वगैरे काही करायला नाही जमत त्यामुळे. आणि आता सोमवार वगैरे असतात तर वाती जास्तच लागतात म्हणून. आणि विकत्रेच्या पण वाती आणून ठेवल्या होत्या.
तर इथे सगळ्यांनी म्हणजे दीपपूजन जे आहे तर ते सगळं मी तेल वगैरे ओतून वाती वगैरे दोन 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 ठेवल्या आणि वरी पाटा ठेवला आणि पाट्याच्या नंतर एक स्वच्छ असा कपडा अंथरून घेतला आणि कपड्यावर अगोदर गणपती बाप्पाचे पूजन करून घेतलं. कारण कोणत्या पण देवाची पूजा करताना अगोदर गणपती बाप्पाची स्थापना करावी लागते. तर मी गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. त्यांना गळ्यात हार वगैरे घातला, वस्त्रमाळ वगैरे घातली, आपला दुर्वा वगैरे आणून ठेवल्या होत्या. आणि नंतर मग एक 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 दिवे ठेवून घेतले आणि त्या दिव्याच्या खाली थोडंसं तांदूळ, हळदी कुंकू ठेवलं आणि त्याच्यावर दिवा ठेवला. असं म्हणतात की आपला दीप जे आहे तर ते असं भुईला ठेवू नये, त्याच्या खाली काहीतरी असावं. त्यामुळे मग थोडं थोडं अक्षदा ठेवलं, त्याच्या खाली हळदी कुंकू टाकलं आणि नंतर दिवे ठेवले. नंतर पूर्ण दिव्याची वगैरे पूजा करून घेतली. आणि वस्त्रमाळ जे आहेत तर ते छोट्या छोट्या वस्त्रमाळ करून घेतल्या होत्या, कारण मोठी जर वस्त्रमाळ केली असते नेमकं कोणत्या दिव्याला घालू आणि कसे घालू असं झालं असतं. त्यामुळे मी छोट्या छोट्याच वस्त्रमाळ करून घेतल्या होत्या. आणि फुलं आज मला खूप भेटले होते आणि ते पण इतके छान होते ना, वेगळ्या कलरचे फुलं होते. आपले फेअर लवली जे असते तर तशा कलरमधून फुलं होते स्वस्तिकचे, मला ते खूप आवडले होते. आणि त्यातल्या त्यात पूजा पण चालू होती, फुलं पण भेटले होते. मग माझं मन अजून जास्तच प्रसन्न होतं त्या दिवशी. तर इथे बघा मी दिवे वगैरे सगळे म्हणजे लावून घेतले आणि नंतर आपल्या गणपती बाप्पाला वगैरे फुल अर्पण केलं आणि नंतर मग त्यांना गूळ आणि खोबरेचा नैवेद्य दाखवला गणपती बाप्पाला आणि पूर्ण दिव्याला साखरेचा नैवेद्य दाखवला. दूध, साखर, काही गोड पदार्थ वगैरे काही पण केला तरी चालतो, पण काहीतरी दिव्याला ठेवावं लागतं, कारण दिवा जो आहे तर तो आपलं घर उजळण्याचं काम करत असतो. त्यामुळे वर्षातून एकदाच फक्त दीप अमावस्या येते, मग त्यांचा पण सगळा मान सन्मान सगळा करावा लागतो. पूजा अर्चा, त्यांचा नैवेद्य वगैरे सगळं त्यांना पण द्यावं लागतं. कोणकोण तर माहिती आहे का, अभिषेक म्हणजे पंचामृत आणि दिवे धुवून नंतर पूजा करतात कोणकोण तर. आणि मेन म्हणलं तर आपले जे गव्हाचं पीठ असतं तर त्याचे पण दिवे बनवतात. कोण 108 करतं, कोण 11, कोण 21, कोण 51. पण मी जास्त केले नव्हते, मी 5च दिवे केले होते, कारण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता, कारण आधीच उशीर झाला होता मला, तुळशी वृंदावन बाहेर चालू होतं बांधायला त्यामुळे. तर इथे बघा माझी आजची पूजा कशी वाटते, सुंदर अशी पूजा दिसायली होती आजची. आणि त्याचं सकाळचं वरण होतं, सपक वरण केलं होतं सकाळी, म्हणजेच बिन तिखटाचं. तर त्यालाच आता पाणी वगैरे ओतून डबल एकदा फोडणी टाकली आणि त्यालाच म्हणजे वरण बनवून उकळायला घातलं आणि त्याच्यामध्ये फळं करून टाकलं.
तर आताच माझी दीप पूजा वगैरे झाली.
तर ना प्लीज काकूला फळं खूप आवडतात.
तुम्हा सगळ्यांना दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता माझी पण पूजा झाली आहे. आज सकाळपासून मोबाईल काय मला हातात घेणं चाललं नाही, कारण कामच खूप होतं. तुळशी वृंदावन वगैरे घरच्या घरीच बनवलं, कलर द्यायचा होता एका रूमला, कारण ते सिमेंटाचे वन दिसतात तसेच, मग तेवढंच बेकार वाटतं, त्यामुळे ते पण रूमला कलर घरच्या घरीच दिला. गेल्या वेळेस पेंटरनं देऊन दिला होता, पण ह्यावेळेस एका रूमसाठी त्यांना येणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मग घरच्या घरीच दिला. आणि तुळशी वृंदावन अगोदर घरच्या घरीच बनवलं होतं बाळूने, तर आताच त्याला ना चौकोन स्टाईल बसवली, कारण दोन स्टाईल उरल्या होत्या. मग त्याचं काय करायचं, कारण ते रिटर्न पण घेत नाहीत माघारी पण. तर मग यांनी बोलले की माझे मी घरी बसवतो म्हणून. तर त्यांनी आज सिमेंटाचं पोतं आणलं आणि घरच्या घरी बसवले. त्यांना खूप त्रास झाला, खूप वेळ गेला, कमीत कमी 3 तास गेले गेले, कारण तुळशी वृंदावन घरच्या घरी बनवल्यामुळं ना थोडंसं म्हणजे व्यवस्थित असं आलं नव्हतं. मग ते फरशा बसवताना थोडा त्रास होत होता, तरी पण बसवल्या. किती छान तुळशी वृंदावन दिसायले खरंच. त्याचा पूर्ण लुकच बदलला असं वाटायला, जसं का आम्ही तुळशीचा आज मेकओव्हर केला आहे असं वाटायला लागले. एवढं छान दिसायला लागले आज तुळशी वृंदावन आमचं. सकाळी चांगलं उजाला दाखवेल तुम्हाला मी, कारण आता मी दिवा वगैरे लावला आहे, पण व्हिडिओमध्ये मी काय घेतलं नाही आहे आता, कारण अंधारात एवढं काय विशेष दिसणार नाही, तर सकाळी दाखवेल मी. तर आता स्वयंपाक काय बनवला आहे मी, तर आज वरणफळं केलेत, कारण त्यांना वरणफळं खूप आवडतात, त्यामुळे वरणफळं केलेत आता मी. चला आता व्हिडिओचा एंड करते. हा अमावस्येचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.